जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले येथे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता सहामोठ विहीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विहिरीचे भूस्खलन होऊन विहिरीलगत असणाऱ्या आठ पानटपऱ्या व वाहतुकीचा मुख्य रस्ता या भूस्खलनात गाडला गेला. या भूस्खलन झालेल्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, पालकमंत्री, आमदार, खासदार, प्रांताधिकारी, तहसीलदार, जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य, सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांनी भेटी देऊन प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. या आपत्कालीन विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे इंगळी शहर प्रमुख श्री केशव पाटील यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी व माता भगिनी या सर्व संस्थांचे पदाधिकारी यांना बरोबर घेऊन बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून तीन दिवस गाव बंद ठेवून आमरण उपोषणाला सुरुवात केली. उपोषणाची दखल घेऊन प्रशासनाने या विहिरीचा प्रश्न दोन महिन्यात मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर केशव पाटील यांनी उपोषण मागे घेतलं. परंतु गेली दहा महिने झाली हा विषय आपत्कालीन असताना प्रशासनाने कोणतंही पाऊल उचललं नसल्याने तसेच त्या विहिरीच्या काठावर असणाऱ्या टपरीधारक यांना कोणतंही नुकसान भरपाईचा मोबदला न मिळाल्याने पुन्हा एकदा इंगळी गावचे सामाजिक कार्यकर्ते, जनतेच्या समस्यांसाठी अहोरात्र झटणारे नेतृत्व श्री केशव पाटील यांनी सव्वीस जानेवारीपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात न झाल्यास सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मी माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत सहामोठ विहिरीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलं. आता सव्वीस जानेवारीपर्यंत प्रशासन यावर कोणतं पाऊल उचलणार की जलसमाधी आंदोलन भडकवणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.